ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. पंचाचार्यांचे असली रूप, डॉक्टर एम एम कलबुर्गी, मराठी अनुवाद राजेंद्र जिरोबे. जगद्गुरू जगदाचार्य. आपल्याकडे दोन तात्विक परंपरा चालत आलेल्या आहेत. एक गुरु परंपरा, दुसरी आचार्य परंपरा. आजकाल या दोन्ही परंपरांना जगद्गुरू या एकाच संज्ञेने संबोधित केले जाते. परिणामी गुरु परंपरावाल्यांनी आपली गुरु ही संज्ञा आचार्य परंपरावाल्यांसाठी सोडून दिली आणि विरक्त अशी संज्ञा निर्माण केली. म्हणूनच आचार्यांसाठी जगद्गुरू पंचाचार्य असा शब्दप्रयोग प्रचलित केला गेला. एकाच व्यक्तीला गुरु आणि आचार्य संबोधले जाणे, अर्थात दोन विरोधी तत्वांचा एकाच व्यक्तीने आपल्यासाठी उपयोग करणे हे द्विरुक्ती दोषाला पात्र ठरले. प्रारंभिक काळी पंचाचार्यांसाठी जगदाचार्य असा पदप्रयोग केला जात होता आणि यापूर्वीच्या कोणत्यातरी कालखंडात या लोकांसाठी जगद्गुरू असा पदप्रयोग करण्यात आल्याच्या म्हणण्याच्या पुष्टार्थ बरेचसे आधार असल्याचे येथे लक्षात घ्यावे लागेल. आता यापुढे तरी कटाक्षाने तात्विकदृष्ट्या विरक्तांसाठी जगद्गुरू आणि आचार्यांसाठी जगदाचार्य या संज्ञेचा पदप्रयोग सुनिश्चितरित्या केला गेला पाहिजे. जगद्गुरू संप्रदायाचे मूळ आणि विकास. बाराव्या शतकातील बसव आंदोलनामध्ये जगद्गुरू संप्रदायाचा उद्गम आहे. बसवेश्वरांनी सकल जीवात्म्याचे हितचिंतन करून Lingayat समाज अस्तित्वात आणला. वर्गभेद, वर्णभेद, लिंगभेदादींना थारा नसलेली ही एक अभेद्य संस्कृती होती. या संस्कृतीच्या पाईकांनी आचार्यांच्या मठसंस्कृतीच्या ऐवजी अनुभवींची अनुभव मंडप संस्कृती अस्तित्वात आणली. तेथे जात्यातीत होऊन लिंगज्ञानी असलेल्या कोणीही व्यक्तीस अध्यक्षपद भूषवता येत असे. अशा तऱ्हेने बाराव्या शतकात अनुभव मंडपाच्या जगद्गुरू पीठावर देवालयात नृत्य करणाऱ्या जातीतील अल्लमप्रभू हे जगद्गुरू पीठावर विराजमान झाले. त्यामुळे सांप्रदायिक शैवांनी विरोध व्यक्त केल्याने कल्याण क्रांती उद्भवली. अशातच हरळय्या यांचा पुत्र व मधुअय्यांची कन्या यांच्यात विवाह घडून आल्याने या परिस्थितीला राजकीय रंग दिला गेला. परिणामी ही चळवळ विघटित झाली. त्यानंतर चन्नबसवण्णा सिद्धराम या पीठाचे जगद्गुरू झाल्याचे समजून येते. तथापि शैवांचा हा विरोध दिवसेंदिवस वाढतच गेला. त्यामुळे बसवण्णांनी आरंभलेली अनुभव मंडपाची संकल्पना पूर्णपणे ठप्प झाली. पुढे सोळाव्या शतकात भक्तवर्गातून आलेले येडियूर सिद्धलिंग यतींनी ठप्प होऊन गेलेली ही परंपरा पुनर्प्रवर्तित केली. अशा तऱ्हेने शैवांच्या मठसंस्कृतीच्या प्राबल्यामुळे धूसर झालेल्या अनुभव मंडप संस्कृतीस ऊर्जित अवस्था आणण्यात ते यशस्वी झाले. म्हणून त्यांना द्वितीय अल्लम, तोंटद अल्लम असे म्हटले जाते. त्याच्यानंतर या परंपरेचे कट्टिगे हळ्ळीचे सिद्धलिंग यांच्या शिष्यमंडळीमध्ये अधिकारपदाची समस्या उद्भवल्यामुळे त्यांच्या अनेक शाखा निर्माण झाल्या. त्याच मूळ पीठाचे आजचे गदगचे जगद्गुरू तोंटद सिद्धलिंग महास्वामी हे आहेत. उपर उल्लेखित वादामुळे फुटून बाहेर पडलेले संप्रदाय म्हणजे चित्रदुर्गचा मुरघा संप्रदाय आणि हुबळीचा कुमार संप्रदाय होत, हे समजून येते. त्यांच्या शेकडो शाखा निर्माण झाल्या असून सध्या बसवप्रणीत गुरुपरंपरा कर्नाटक व बाहेरील राज्यात व्यापली आहे. एकाच वेळी आत्मकल्याण समाजकल्याण साधू पाहणाऱ्या या परंपरावाल्यांनी विसाव्या शतकात देखील सांप्रदायिक अन्नदासोह अद्भुतरित्या वृद्धिंगत केला आहे. याचबरोबर शिक्षण दासोह, ग्रंथ प्रकाशन माध्यमातून पुस्तक दासोह, शिवाय अलीकडेच औषध दासोहासारखे विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवित आहेत. अशा तऱ्हेने समाजात जात्यातीत होऊन आधुनिकीकरण करण्याचे अद्भुत कार्य करीत असल्याने ते राष्ट्रीय पातळीवर जिवंत उदाहरण ठरले आहे. अशा या संप्रदायास lingayat, लिंगवंत असे संबोधले जाते. जगदाचार्य पंचाचार्य संप्रदायाचे मूळ आणि विकास. भारतात शिव उपासना खूप प्राचीन काळापासून आहे. त्यामध्ये नाथशैव, वैदिक शैव ब्राह्मण, आगमिक शैव ब्राह्मण इत्यादी दिसून येतात. बसवेश्वर यामधील मूलतः आगमिक शैव ब्राह्मण म्हणजेच वर सांगितलेल्या जगदाचार्य संप्रदायाचे होते. स्थावर लिंगपूजक आणि जानवेधारी असलेले हे आगमिक शैव ब्राह्मण कर्मकांडवादी होते. बसवेश्वरांनी आगमिक शैव संप्रदाय त्यागताना जानवे तोडून टाकले म्हणजे संपूर्णतः त्यांचा तिरस्कार केला असा अर्थ निघतो. अशा तऱ्हेने बाहेर पडलेल्या बसवेश्वरांनी भक्तिमार्गी lingayat नामे एका नवधर्माची स्थापना केली. स्थावर लिंगाऐवजी जात्यातीत होऊन आराधना करण्यासाठी इष्टलिंगाची नवीन संकल्पना रूढ केली. अल्पावधीत ती बृहदाकारात वृद्धिंगत झाल्यामुळे कर्नाटकातील नाथशैव संप्रदायाचे सिद्धरामेश्वर त्या नव्या धर्मात सामील झाले. आगमिक शैवांनी काळामुख, कापालिक, पाशुपत, शुद्धशैव अशा चारही जगदाचार्य परंपरा बसवेश्वरांच्या नव आंदोलनात विलीन झाल्या. या चारही संप्रदायामध्ये बसवेश्वरांच्या पित्याच्या शुद्धशैव ब्राह्मणांना खूपच प्रसिद्धी लाभलेली होती. या परंपरेतील लोकांनी मोठ्या प्रमाणात बसव धर्मामध्ये प्रवेश मिळविला. ही गोष्ट सिद्ध करणारा एक संपूर्ण अध्यायच तेलुगू बसव पुराणात समाविष्ट आहे. अशा प्रकारे आत घुसलेल्या शैव मंडळींनी शरण चळवळीचा प्रभाव कमी होताच तेराव्या चौदाव्या शतकातील लिंगायतांमध्ये आपली आचार्य संस्कृती दृढ केली. आज मात्र लिंगायतांच्या स्थानी वीरशैव धर्मसंज्ञा.
जनभाषेतील वचनसाहित्याच्या स्थानी संस्कृत भाषेतील सिद्धांतशिखामणी हा धर्मग्रंथ आणि जगद्गुरू अल्लम संप्रदायाच्या स्थानी जगदाचार्य पंचा चतुराचार्य पंचाचार्य अशी पीठपरंपरा निर्माण केली. पंधराव्या शतकात विजयनगरचा सम्राट प्रौढदेवरायकडे राजाश्रय प्राप्त होताच लिंगायतांचे वीरशैवीकरण दृढ होऊन उभे ठाकले. वीरभद्राच्या आराधनेद्वारे जे लोक वीरव्रत धारण करीत होते त्यांना वीरशैव असे संबोधले जाऊ लागले. या संज्ञेचा lingayat पदास पर्याय म्हणून उपयोग केला जाऊ लागला. कर्नाटकमधील वीरभद्र देवालये बाराव्या शतकानंतरच उभारलेली दिसून येतात. ही वीरशैव संज्ञासुद्धा बाराव्या शतकानंतरचीच मानता येऊ शकेल. तेराव्या शतकातील तेलुगू बसवपुराणात माहेश्वर, वीरमाहेश्वर असे शब्द आढळून येतात. चौदाव्या शतकात सदर बसवपुराणाचा कन्नड भाषेत अनुवाद झाला. त्यात या शब्दाऐवजी वीरशैव शब्दाचा वापर केल्याचे आढळून येते. यावरून हे कार्य तेरा चौदाव्या शतकाच्या दरम्यान झाल्याचे स्पष्ट होते. या वीरशैव शब्दाद्वारा lingayat शब्द मागे सारण्याचा इतिहास आणि समाजात प्रसार होत असलेला भूगोल यासंबंधी डॉक्टर एम एम कलबुर्गी लिखित वीरशैव इतिहास आणि भूगोल या पुस्तकामध्ये दृग्गोचर होते. अशा तऱ्हेने धर्मनाम बदललेल्या जगदाचार्यांनी आपले शुद्ध शैवांचे एक अन्य नाम सिद्धांत शैव स्मरणात राहावे असा सिद्धांत शिखामणी नामक धर्मग्रंथसुद्धा या चौदा पंधराव्या शतकात रचण्यात आला. वेगवेगळ्या स्रोतांमधून उद्धरणे घेऊन त्याचा स्पष्ट उल्लेख न करता शेकडो प्राचीन श्लोकांची जुळणी केली आणि शिवयोगी शिवाचार्य अशा बनावट नावाने तो सर्वत्र प्रचारात आणला. सदर ग्रंथाचा आणि ग्रंथकर्त्याचा उल्लेख प्राचीन काळात कोठेही आढळून येत नाही. त्यामुळे एकशे एक स्थळांचा निर्देश असलेला हा ग्रंथ पूर्णपणे नकली आहे. या ग्रंथातील फसवेगिरी म्हैसूरचे डॉक्टर श्री इम्मडी चन्नबसव स्वामीजी यांनी आपल्या सिद्धांत शिखामणी ಹಾಗೂ श्रीकर भाष्य निजद निलुवू या ग्रंथामध्ये उघडकीस आणली आहे. ती आपण येथे पडताळून पाहू शकतो. रामायण काळात रेणुक जगद्गुरूंनी अगस्ती ऋषींना बोधित केलेली तत्त्वे शिवयोगी शिवाचार्यांनी ग्रंथरूपात मांडल्याचा त्यात उल्लेख आहे. परंतु कोठे अगस्ती, कोठे रामायण, कोठे रेणुक नि कोठे लिंग सिद्धांत?
कशाचीच कशाला कालसंगती नाही. ही सर्व कल्पोकल्पित कथा आहे. डॉ. एन जी महादेवप्पा यांनी आपल्या सिद्धांत शिखामणीय असंबद्ध सिद्धांतगळू या कृतीमध्ये सिद्धांत शिखामणीतील विरोधाभास उलगडून दाखवला आहे. अशा तऱ्हेने बसवोत्तर काळात धर्माचे कृत्रिम नाव, कृत्रिम ग्रंथ निर्माण करून शरण समाजावर आपली पकड मजबूत करण्यासाठी धर्माच्या नावावर कृत्रिम पीठ स्थापन करणे व त्यासाठी प्राचीनतेचा टेंबा मिळवणे साहजिकच आवश्यक वाटत होते. हेच ते चतुराचार्य पंचाचार्य पीठ होय. मूलतः काश्मिरी शिवाचार्य होत. आगमनिष्ठ असलेले हे शिवाचार्य मध्य प्रदेशातून तामिळनाडूत येऊन तेथील त्रेसष्ट पुरातनांच्या स्थळीय पंथाचे चोळ राजाच्या आश्रयाने आपल्या शुद्ध शैव पंथात परिवर्तन केले. चोळ राजाच्या पतनानंतर तमिळनाडूतून आंध्र प्रदेशात येऊन तेथील वारंगलातील काकती राजाच्या आश्रयाने तेथील पंथाचे आपल्या शुद्ध शैव संप्रदायात परिवर्तन केले. काकतीयांच्या पतनानंतर आंध्र प्रदेशातून कर्नाटकातील विजयनगरच्या आश्रयाला येऊन तेथील स्थानीय बसवधर्माचे वीरशैवीकरण केले. आंध्र प्रदेशातील काकतीयांच्या वरील मुस्लिम आक्रमणाला भिवून काही काळापूर्वीच वारंगल प्रदेशातून परागंदा होऊन मोठ्या परिवारासह शेजारच्या शिवगंगा प्रदेशातील कल्ले ग्रामी आलेले पालकुर्की सोमेश्वर तेथेच परमात्म्यात विलीन झाले. त्यांचा पुत्र चतुर्मुख बसवेश्वर यास आंध्र प्रदेशातील परंपरेनुसार जगदाचार्य पट्टाभिषेक करण्यात आला. विजयनगर साम्राज्याचा नाश होताच तेथूनच बाहेर पडलेले शुद्ध शैव कल्ले प्रदेशातील शुद्ध शैवांच्यात समाविष्ट झाले. तेथील शिवगंगा डोंगरात चतुराचार्य पीठांची स्थापना केली. या चार पीठांची स्थापना करण्याचे कारण असे की बसव आंदोलनाच्या परिणामी ला नकुलीश, पाशुपात, कापालिक, शुद्धशैव नामे चार पंथ जे हातातून निसटून गेले होते त्यांचे स्मरण राहणे त्यांना आवश्यक वाटत होते. या जुन्या चार पंथाखेरीज नाथशैव संप्रदायालाही आपल्यात समाविष्ट करून घेऊन सोळाव्या शतकात पद्धतशीररित्या चार पीठांची स्थापना करण्यात आली. आता नाथपंथाच्या रेवणसिद्ध मठाला व त्यासंबंधित समाजाला एकाने, त्याच नाथपंथाच्या मरोळसिद्ध मठ आणि त्यासंबंधित समाजाला दुसऱ्याने.
आपल्या नकुलीश पाशुपात कापालिक शुद्ध शैव मठ व त्यासंबंधित समाजाला आणखी दोघांनी आपापसात वाटून घेतले. शिवगंगेच्या परिसरात पालकुर्के सोमेश्वराच्या पंडिताराध्य परंपरेतील लोकांनी हे कार्य पार पाडले. त्यामुळे पंडिताराध्य संज्ञेच्या आधारावर रेवणसिद्ध रेवण रेणुकाराध्य, मरोळसिद्ध मरुळाराध्य आणि तिसरे एकोरामाराध्य बनले. अशा तऱ्हेने चार आराध्यपीठे आपल्याकडे अस्तित्वात आली. मूलतः शिवगंगा हे सुद्धा एक नाथ सांप्रदायिक केंद्र होते. तेथील गंगाधरेश्वराच्या अभिलेखातून गंगानाथ असा उल्लेखाचा दाखला मिळतो. ते काहीही असो, ही पीठे वेगवेगळ्या भागात पसरली. एकोरामाराध्यांचे पीठ केदारमध्ये, मरुळाराध्यांचे पीठ बल्लारी जिल्ह्यातील उज्जैनीमध्ये, पंडिताराध्यांचे पीठ श्रीशैलमध्ये स्थापित झाले. केळदी शैवराजांच्या रहस्य सहाय्याची इच्छा बाळगून रेवणाराध्य पीठ त्या राज्यातील रंभापुरी येथे गेले. सिद्धांतशिखामणीतील उपदेश रेणुकाचार्यांनी अगस्तींना याच मलय पर्वतावर दिल्याचे सांगण्यात येते. ते पाहता सिद्धांतशिखामणीची रचना बहुधा मलय पर्वत म्हणजे मलय प्रदेशातील रंभापुरी अथवा मलय असे ओळखल्या जाणाऱ्या शिवगंगेमध्ये झाली असावी असे दिसून येते. सध्याच्या रंभापुरी परिसरात लिंगायतांची संख्या खूप कमी असणे तसेच त्या मठाशी संबंधित अभिलेख सोळाव्या शतकानंतरचे असणे यावरून ही सर्व पीठे प्राचीन नसल्याचे स्पष्ट होते. असे असूनही त्यांना बसवपूर्व युगातील असल्याचे सिद्ध करण्याच्या उद्देशाने अनेक कपोलकल्पित संदर्भग्रंथांची निर्मिती करण्यात आली. त्यामध्ये मुख्यतः काही वचन साहित्याचाही समावेश आहे. अशा वचनांमध्ये मेरेमिंडदेवाचे एक वचन, बालबोमन्नांचे एक वचन, हविनहाळ कल्लय्यांचे एक वचन, आदय्यांच्या दोन वचनांमध्ये या चारही आचार्यांच्या नावांचा उल्लेख मिळतो. परंतु त्यांची शिथिल रचना आणि साधारण तत्त्वे पाहिल्यास ही वचने बनावट असल्याचे विद्वानांचे मत योग्यच आहे असे म्हणावे लागेल. याशिवाय basaveshwara, चन्नबसवेश्वर आदी विख्यात शरणांच्या वचनांमधून या लोकांचा कोठेही उल्लेख दिसून येत नाही. यावरून उपरउल्लेखित वचने बनावट असल्याच्या गोष्टीला अधिकच पुष्टी मिळते. त्यांच्यानंतरच्या काळातील हरिहर राघवांक इतकेच नव्हे तर पंधराव्या शतकातील लक्कन्न दंडेश, मग्गेय मईदेव यांच्या रचनाकृतींमधूनही या आचार्यांचा उल्लेख आढळत नाही. हरिहराच्या एका रचनेमध्ये रेवणसिद्धांचा उल्लेख आढळतो, परंतु त्याचे चित्रण नाथसिद्ध योगी म्हणून करण्यात आले आहे, चतुराचार्यांपैकी एक व्यक्ती म्हणून नव्हे.
या चारही आचार्यांचा उल्लेख पंधराशे तीस इसवी सन मध्ये रचल्या गेलेल्या वीरशैवामृत महापुराणात आढळतो. त्याच्या संबंधाने सर्वप्रथम पुराण ग्रंथ चतुराचार्य चरितेची रचना झाली. ती सुद्धा खूपच पुढील काळात म्हणजे इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव पर्यंत चारच आचार्यांची कल्पना केली गेली होती. याहूनही आणखी एक विचित्र बाब म्हणजे या चारही आचार्यांच्या नामामध्ये ज्या शिवलिंगापासून त्यांचा उद्भव झाल्याचे मानले जाते त्या लिंगाच्या नावामध्ये, ज्या प्रदेशामध्ये त्यांचा उद्भव झाल्याचे सांगितले जाते त्या क्षेत्राच्या नावामध्ये उपलब्ध प्रारंभिक दाखल्यांमध्ये एकमत नाही. सर्वप्रथम पुराण चतुराचार्य चरितेमध्ये पंडितराध्यांच्या नावाऐवजी शिवलेख मंचन्ना यांचे नाव आढळून येणे हे या गोंधळाचे प्रतीक बनले आहे. त्यानंतर काशीतील जंगमवाडी मठाचे नाथ संप्रदायाचे भक्त असलेल्या केळदी राजांनी कर्नाटकात काशी मठवाल्यांना स्थान निर्माण करून देऊन देण्याच्या उद्देशाने त्यांच्या त्यांची चतुराचार्यांशी सांगड घातली आणि पंचाचार्यांचे एक मंडळ बनवले. अशा रीतीने सतराव्या अठराव्या शतकात काशीपीठाने कर्नाटकात प्रवेश केला. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सद्य काळात सदर पीठाचे नंदी, भृंगी इत्यादी गोत्रनाम सांगितले जाते. परंतु रेवणसिद्धेश्वर पुराण रचलेले चतुर्मुख बोमरस काश्यप गोत्राचे बोधायन सूत्राचे यजुर्वेदी होते. आणखी एक ध्यानी घेण्याजोगी बाब म्हणजे इसवी सन सोळाशे सहा मधील गुम्मळपूरच्या शिलालेखात असलेला भारद्वाज गोत्राचे पडविधी वर्गाचे कोलपाक्कीचे रेवणसिद्ध संप्रदायाचे नंजदेवयनवर असा उल्लेख सापडतो. तेथे रेवणसिद्ध संप्रदायवाल्यांना भारद्वाज गोत्राचे संबोधले जाणे ही बाब लक्षात घेण्याजोगी आहे. इतकेच नव्हे तर शिवगंगेच्या पंचाचार्य संप्रदायाचे भक्त असलेल्या कोडगूच्या राजांनी आपणाला शिवगंगाचे मलयगवी सिंहासनारूढ संप्रदायाचे वीरशैव मतस्थ सिद्धपूर मठपीठस्य स्वामीजींचे करकमलसंजात भारद्वाज गोत्राचे अश्वलायन सूत्राचे ऋक शाखाध्यायी अप्पा राजेंद्र अडियरू असे म्हणवून घेतले आहे. या अभिलेखाचा काळ इसवी सन सतराशे शहाण्णव आहे. यावरून अठराव्या शतकापर्यंत पंचाचार्य आपले गोत्र सध्याच्या नंदी भृंगी गोत्राऐवजी भारद्वाज कश्यप इत्यादी ब्राह्मण गोत्र वर्णित.
होते हे कळून येते. एवढेच नाही तर सोलापूरचे मल्लाप्पा वारद यांच्या संस्कृत पाठशाळेत सामील झालेल्या या पंचाचार्यांनी तेथे ग्रंथमालेचे प्रकाशन केले होते. त्याला वीरशैव लिंगी ब्राह्मण असे म्हटले आहे. हे त्यांच्या वीरशैव ब्राह्मणत्वाचे ताजे उदाहरण आहे. अशा तऱ्हेने अठराव्या शतकापर्यंत उघडपणे स्वतःला ब्राह्मण गोत्राचे म्हणवून घेत आले त्या पंचाचार्यांशी गोत्रनाम मादार चन्नय्या असे सांगणाऱ्या आम्हा बसव संप्रदायवाल्यांचे नाते कसे जुळू शकेल? आमच्या वडीलधाऱ्या पूर्वजांनी या पंचाचार्यांच्या बतावणीला बळी पडून त्यांना आपले गुरू मानले. त्यांच्या वीरशैव मताच्या नावावर विश्वासून चालत आले. आता जेव्हा खऱ्याखुऱ्या इतिहासाची माहिती होऊ लागली तेव्हा पंचाचार्य आणि वीरशैव दोन्ही अंश कर्नाटकात तीव्रपणे नाकारले जाऊ लागले आहेत. अशा प्रकारे कर्नाटकात आपल्या पायाखालील जमीन सरकू लागल्याचे पाहून ही आचार्य मंडळी महाराष्ट्रात आपला जम बसवू पाहत आहेत. आता महाराष्ट्रातील लिंगायतांनी आपले डोळे उघडले पाहिजेत. basaveshwara, lingayat, वचनसाहित्य हे तीन मूळ सत्ये महाराष्ट्रात पुन्हा प्रतिष्ठापित करणे आवश्यक बनले आहे.